क्या होता है ये सकस संतुलित आहार का जादू. ओके, यस, ओके करना है आपके स्क्रीन के ऊपर आया वाला सिंबल को. यस, आशा मॅडम, आपला परिचय द्यायचा आहे.
आशा गिराम, कळमनुरी इथून, हिंगोली जिल्ह्यातून बोलायले सर.
येस, कळमनुरी, जिल्हा हिंगोली या ठिकाणाहून बोलत आहेत आशा गिराम मॅडम. आशा मॅडम, बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
मी पार्लर चालवते सर, गृहिणी पण आहे, शेती पण बघते.
पार्लर चालवतात, गृहिणी पण आहेत आणि शेतकरी पण आहेत. क्या बात है! अरे, इतना ऑलराउंडर है वो. आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधी जॉईन झाला होतात आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होतात?
1 वर्ष झालं sir.
1 year successfully complete.
हा.
एक वर्ष एक महिना.
एक वर्ष कंप्लीट झालंय आशा मॅडमला. कशासाठी आला होता ते एक वर्षापूर्वी आशा मॅडम?
वजन वाढलं.
ओके, वजन वाढलेलं होतं आशा गिराम मॅडमचं. एक वर्षापूर्वी गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडल्या होत्या आणि वजन वाढलं होतं. त्या वाढलेल्या वजनाबरोबर काही चॅलेंजेस होते का आपल्याला?
ऍसिडिटी होती, थायरॉइड पण होता, पण थायरॉइड हे असं कमी होईल, काय होईल असं काही माहित नाही सर, पण वजनासाठीच म्हणून जॉईन झाले.
वजनासाठी म्हणून जॉईन झाल्या होत्या. त्यांना ऍसिडिटी होते, थायरॉइड होता, अजून काय होतं?
पिशवीचा त्रास होता सर. गर्भपिशवीवर सूज आली होती आणि पोटात गाठी पण झाल्या होत्या. डॉक्टरना ऑपरेशन सांगितलं होतं. हे नंतर पण अगोदर जॉईन झाले, नंतर माहिती झालं की दमादमाने आजार.
पीसीओडीचा प्रॉब्लेम होता, गर्भपिशवीवर गाठी होत्या आणि त्याच्यासाठी ऑपरेशन सांगितलं होतं. अजून काही चॅलेंजेस होते?
टाचा पण दुखायचं.
ओके, टाचा पण दुखत होत्या.
टाचा दुखायच्या. हा, आणि चेहऱ्यावर वांग पण होती, ती पण गेली वांग चेहऱ्यावर.
वांग पण होते चेहऱ्यावर आणि तुम्ही ब्युटिशियन होतात.
हो सर.
ओके, अजून?
मुळव्याध पण.
बापरे, पाइल्स का भी प्रॉब्लेम था इनको, मुळव्याध पण होतं. ओके, अजून काय होतं?
वजन वाढल्यामुळे घुरणं पण येत होतं, रात्री जास्त घुरायचं झोपलं की.
म्हणजे अंग दुखत होतं पूर्ण?
हा.
म्हणजे बॉडी पेन करायची तुमची वजन वाढल्यामुळं.
वाता सर, म्हणजे पूर्ण अंग ठणकायचं सर असं. कंटाळा यायचा, चिडचिडपणा होत होता पुन्हा.
वात होती. चिडचिडेपणा होत होता. कोणा कोणावर चिडत होतात?
<laughs> सगळ्यावरच सर. कोणीच म्हणजे असं कोणी बाहेरला पण आलं तरी मला काही असं वाटत नव्हतं की हे बाहेरचं आहे का घरचं आहे. मी असं म्हणत होते की चांगलं असलं की मी चिडलं ना पण काही म्हणत जाऊ नका, मला थायरॉइड मुळे असं असं व्हायला. मग मला कोणी काही म्हणत नव्हतं.
ओके, म्हणजे शेवटी बोलून जायचं, चिडायचं, सगळं करायचं आणि म्हणायचं हे असं होतच यांना, असं म्हणून तुमच्या घरातलं सगळं चालत होतं.
हा हा.
ओके, आणि मग हे कधीपासून एवढं वजन वाढलेलं होतं आणि त्याबरोबर जे हे वजन कमी करण्यासाठी किंवा हे सगळ्या डिसऑर्डर एवढ्या तुमच्या शरीरामध्ये होत्या, याच्यासाठी कमी होण्यासाठी काय प्रयत्न करत होतात की नाही?
पहिलं योगा करायची सर. गुंजकर मॅडम माझा योगा घ्यायची, आम्ही योगा करायची. पण 3 वर्ष झालं थायरॉइड झालं तसं मला खूप कंटाळा यायचा.
म्हणजे
मी योगा करत नसं, फिरायला पण जात नसं आणि काहीच नाही. गुंजकर मॅडम <laughs> बाहेरगावी जायच्या आणि दोघीचं पण काही हे होईना. मग मलाही खूप कंटाळा यायचा, चिडचिडपणा व्हायचा. फिरायला जायचं, उठ फिरायला जाय म्हणलं तरी मी जात नसं. 8 वाजता तर झोपून राहायचं. स्वयंपाक करेल तेव्हा जेव्हा म्हणायचं. मी माझ्या मनानं करेल म्हणाल, जेव्हा मला वाटेल तेव्हा करायचं, काय करायचं.
जेव्हा तुम्हाला करू वाटेल तेव्हा तुम्ही करायचं.
हां. मला बरं वाटलं की उठायचं, करायचं, नाही तर राहिलं म्हणायचं.
म्हणजे
मलाच बरं वाटेल ना तर मी काय करणार म्हणायचं.
ओके, म्हणजे तुम्हाला बरं वाटत नव्हतं त्याच्यामुळे व्यायाम सुद्धा होत नव्हता थोडक्यात.
नाही, नाही. म्हणजे असं करायचीच इच्छा होत नव्हती सर. मला पहिलं खूप मला आवड आवड होती. योगा करायला जायची मी 5 वाजता उठून गुंजकर मॅडम सोबत. फिरायला पण जायची. पण 3 वर्ष झालं आता हे थायरॉइड झालं तसं काहीच करत नव्हतं. शेती पण जायचं नाही, स्वयंपाक पण नाही, योगा नाही, फिरणं नाही, सगळं बंद झालं. फक्त माझ्या मनात आलं त्या दिवशी उठून जायचं, नाही तर नाही असं.
म्हणजे 3 वर्षापूर्वी तुम्ही व्यायाम वगैरे करत होतात, आता तुम्ही व्यायाम वगैरे सगळं बंद करून टाकलं होतं.
हो. हां.
आणि म्हणजे होतच नव्हता थोडक्यात, आळस जास्तीचा येत होता, त्याच्यामुळं ती गोष्ट होतच नव्हती आणि म्हणून तुम्हाला जास्ती
जास्त हाड ठणकत होते सर. हे पुरं जॉईंट असं ठणकायचे ते थायरॉइडमुळं. कंबर दुखायची, पाय दुखायची, असं वाटायचं काहीच करू नये असं वाटायचं. डोकं पण दुखायचं माझं जास्त ॲसिडिटीमुळं. पुन्हा आता मायग्रेन पण झाला, 1 वर्ष झालं.
डोकं पण दुखत होतं त्याबरोबर.
हो सर.
यांच्या सगळ्या ऑल सर्व गोल्डन स्टार फैमिली के सदस्य जो है, तो आपको मैं एक चीज बताना चाहता हूँ. इनके वजन तो बढ़ा था इनका, ओके, हिंदी वाले लोगों के लिए बोल रहा है मैं. वजन तो बढ़ा था उनका, मगर उसके साथ साथ उनको डिसऑर्डर कितनी थी उनकी लिस्ट देखेंगे आप तो आपको समझ में आएगा. या धीरे धीरे और एक एक ऐड करते जा रहे हैं उनके उसमें. ओके, तो देखिए उनके क्या क्या डिसऑर्डर निर्माण हुए थे उनके बॉडी के अंदर. उनका सर दर्द करता था, उनको एसिडिटी थी, उनको थायराइड था, जो गर्भ की पिशवी रहती है उसके ऊपर घाटी आ गई थी, पीसीओडी का प्रॉब्लम था, जो अपना टाच है उसमें पेन होता था, उसके उनके स्किन के ऊपर दाग धब्बे हो गए थे जिनको हम वांग बोलते हैं मराठी में, पाइल्स का प्रॉब्लम था और वात भी थी. इतने सारे चैलेंजेस और कुछ होगा और आलस आता था, उनके हड्डियों का प्रॉब्लम जो है, हड्डियां ज्यादा पेन करती थी, तो इतने सारी डिसऑर्डर थी उनको. वजन वजन रहने दो, बढ़ने दो, मगर इतनी सारी डिसऑर्डर होने के बाद आदमी कैसे जिंदगी जीता होगा? कैसी जिंदगी जी रहे थे आशा मैम आप ये सब?
सर, खूप हे म्हणजे आळस होऊन म्हणजे असं वाटायचं जगते की नाही, की काय होते की माझं, असं मला योगा म्हणजे काही करायची इच्छाच होत नव्हती. जगण्याची पण मला वाटत असं माझं काही खरं नाही गड्या आता काय. घरी बांधकाम करायले, सगळं कामं करायले, पण असं म्हणून दाखवत नव्हतं माझं इतकं दुखायलं आणि माझं काय होईल. मला असं वाटत होतं मी या घरात राहतेच की नाही की आपण एवढं करायले, असं वाटायचं सर मला. म्हणजे माझ्या मनाला खूप हे करायची पण म्हणून दाखवत नव्हते कोणाला असं. घरी कधीच कोणाला म्हणले नाही की मला इतकं असं.
जे तुमचे तुम्हाला मनातली मनात तुम्ही त्यांना कोणालाच काही म्हणत नव्हतात, पण तुम्हाला वाटायचं की आता आपण राहतोच की नाही या जगामध्ये.
नाही. सगळं सगळं आनंदी वातावरण होतं सर, पण मला वाटायचं मी एक जणाला जर म्हणलं असं की मग हे पसरते की अशी म्हणाली, ही अशी म्हणाली, म्हणून मी कधीच कोणाला सांगत नव्हते सर.
तुम्ही कोणालाच काही सांगत नव्हतात, परंतु तुम्हाला वाटत होतं की आपण जगतो की नाही.
घर फिरत होतं रात्री, फक्त त्यांना म्हणायची मी रात्रीच झोपतच जाईल, फक्त माझ्यावर लक्ष ठेवत जा बरं, असं व्हायचं. फक्त त्यांना म्हणायचे एवढं, बाकी कधीच कोणाला बोलले नाही.
या ठिकाणी पाहू शकतो एवढ्या साऱ्या डिसऑर्डर आणि त्या म्हणतात की त्यांना झोपल्यावर असं वाटायचं की मी झोपेतच जाते की काय, एवढा त्यांना डिसऑर्डर होता, एवढा त्रास त्यांना होता. आणि मग एवढे त्रास घेऊन तुम्ही हॉस्पिटलला किती दिवसाला जायचं?
सर 8 दिवसाला, 10 दिवसाला, महिन्यातून 2-3 वेळेस जायचं.
महिन्याला 2-3 वेळेस हॉस्पिटलला जात होतात. डॉक्टर काय सांगायचे बरं?
डॉक्टर म्हणायचे ऍसिडिटी झालं, तुम्ही चहा पिता, तरी मी चहा पितच नाही, पण काही खाण्यात म्हणजे आपल्या खाण्यात यायचं तेलकट काही असं खाल्लं, कंटाळा आलं, आणलं बाहेरून खाल्लं, असं वजन कमी करा असं म्हणायचे सर, फिरायला जा तुम्ही, पण मला खूप कंटाळा येऊ लागला.
ओके. आणि मग या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालात, हे सगळे डॉक्टर बी सांगत होते, सगळे सांगत होते, परंतु तुम्ही काही करत नव्हतात. या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाल्यानंतर कशा पद्धतीने याच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली बरं?
आयसीटी पासून सुरुवात झाली सर, म्हणजे आहार घेतला गुंजकर मॅडम एक पाणीवाला ना पाणी बॉटल आणून देते सर. ते आमच्या सुनबाईला म्हणे की तुमची सासूबाई खूप जाड आहेत, त्यांना तुम्ही देता का आहार? ते म्हणे बाबा मी विचारून बघतो आमच्या आई काय म्हणतात काय नाही सुनबाई. मग ते सुनबाई म्हणाली सर, आई ते घेता का तुम्ही? ते म्हणाले की रोड व्हायचं. मी म्हणलं बाबा त्यांना काय करायचं, मी जाड असले तर त्याला काय इतकं दुःख व्हायला की मी जाड आहे ना, घेता का रोड व्हायचं, मला नाही पाहिजेत म्हणून, मी अशीच बरी दिसते, चांगली वाटते मला. मग पुन्हा मग आमच्या भैयानं आणलं घरी की त्याला ते पण जाड आहे.
दुकानामधून किट घेऊन आला घरी. मी म्हणलं, हे कशाला आणलं, हे खाल्ल्यानं काही होत नाही, तू कशाला प्यायलास, असं तसं त्याला पण म्हणले 8 दिवस. मग पुन्हा दुसऱ्या मॅडम आल्या, माझी बॉडी चेकअप ते केलं. म्हणल्या, काकू तुम्हाला घेणंच लागते. मी म्हणलं, घेणं लागते, मी काय घेणार नाही बाई म्हणलं. आणि मी काय काही घेतलं तरी गुंजकर मॅडमला विचारल्याशिवाय घेत नाही म्हणलं, ते मला ते पहिलेच मार्गदर्शन करता म्हणून. मग त्यांना फोन लावला की ते मॅडम अशा अशा म्हणाल्यात काकू, मग काय करायचं, घ्यायचं का? मग त्यांनी म्हणले, हो मला माहिती आहे म्हणले, मी घेऊन येते म्हणले तुला द्यायला किट, मग तुम्ही ते किट घ्या म्हणले. मग त्यांनी काही नाही, ती किट माझ्या घरी आणून दिली मला, म्हणले असं असं प्या. मग मी पिल्यावर 8-15 दिवसात मग मला काहीच दुखणं गेलं सर. मी माझा योगा ते मला फक्त 15-20 दिवस योगा करायला जड वाटलं, मग मी माझा कंपल्सरी 1 तास करते सर. आणि मग माझा ते दररोज योगा करून मार्गदर्शन ऐकून मग माझ्या मनालाच जरा हे वाटायला लागलं की काहीतरी आहे बाबा याच्यात, आपल्याला याच्यात भेटते, वजन पण कमी होते, आपलं काही दुखायला मग आपलं थायरॉइड पण कमी होईल, ऍसिडिटी पण कमी झाली असं वाटलं. मग मला वाटलं थायरॉइड बी होईल. मग दमादमान माझे सगळे पुन्हा पोट ते दुखू लागलं म्हणून मी दवाखान्यात गेले होते सोनोग्राफी करायला. मग ती सोनोग्राफी केल्यावर डॉक्टरना अजूनच मला आजार सांगितले. मग पुन्हा मी मग भैयाला म्हणलं गोळ्या गिळ्या घ्यायच्या नाही, 15 दिवसाच्या घे. मी आरोग्य फॅमिलीमध्ये आता जॉईन झाले, मला काहीच होत नाही. मी आता दररोज मार्गदर्शन आहे की ते म्हणलं मला आता काहीच होऊ शकत नाही. मग मी दररोज असं मी मनाला ठरवलं की 4 महिने असा योगा करायचा, 2 टाइम योगा करायचा, आहार घ्यायचा 2 टाइम आणि नंतर दवाखान्यात जायचं. 4 महिन्याच्या बाद पुन्हा मी माझ्या मनानंच पुन्हा जाऊन तपासण्या केल्या तर माझे रिपोर्ट नील आले सर. सर म्हणले आता ऑपरेशन करायची गरज नाही. पुन्हा थायरॉइड तिकडे गेले तर ते पण म्हणले तुम्हाला काहीच गोळ्या खायच्या नाही. मी म्हणलं माझ्याकडे बॉटल आहे सर, एवढी घेते, काय गरज आहे म्हणले, तुमचे सगळे आजार नील झाले तर मग आता गोळ्या कशाला घ्यायच्या.
क्या बात आहे. म्हणजे 4 महिन्यानंतर त्यांनी सातत्याने असं का संतुलित आहार 4 महिने घेतल्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या, त्यांनी टेस्ट केली, त्यांना जे गर्भपिशवीच्या गाठी वगैरे ह्या ज्या चॅलेंजेस सांगितल्या होत्या, तर त्याचं ऑपरेशन सांगितलं होतं, थायरॉइड होता, या सगळ्या टेस्ट त्यांच्या नील आल्या, नॉर्मल आल्या 4 महिन्यानंतर. आणि 4 महिन्यात किती वजन कमी झालं होतं मग?
16 किलो झालं सर. महिन्याला माझं 4 किलो वजन बरोबर झालं. 4 महिन्यात 16 किलो झालं सर.
4 महिन्यामध्ये 16 केजी फॅट लॉस झालं होतं आणि 16 केजी फॅट लॉस झाल्यानंतर त्यांचा थायरॉइड नील झाला होता, पीसीओडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला होता आणि त्याबरोबरच त्यांना जे ऑपरेशन सजेस्ट केलं होतं ते ऑपरेशन पण करायची गरज नाही असं डॉक्टरांनी म्हणले. आणि त्यांचं खूप सारं मेडिसिन कमी केलं होतं, जे ते औषध घेत होत्या, गोळ्या घेत होत्या, तर ते औषध कमी झालं होतं. मग काय वाटलं होतं 4 महिन्यानंतर तुम्हाला की या गोल्डन स्टार फॅमिलीमुळे कशा पद्धतीने तुमच्यामध्ये बदल, म्हणजे तुम्हाला काय जाणवलं, वाटलं की तिथून पुढे की आता इथं काय काय होऊ शकतं तुमच्या बाबतीत?
नाही, आता इथं मला असं वाटलं की आता आपल्याला काहीच होऊ शकत नाही. आपण फक्त आहार घ्यायचा 2 टाईम, योगा करायचा, काही झालं तरी योगा चुकवायचा नाही. आता मी कुठेही गेलं तरी योगा करते. कुठंच सोडत नाही आणि आहार पण 2 टाईम घेते. कुठे काय
2 टाइम आहार कधीपासून तुम्ही घ्यायला सुरुवात केली होती?
1 महिना झाला कीच घेतला सर. 20 दिवसा झाले की लगेच 2 टाईम आहार घेतला.
20 दिवस पहिले त्यांनी एक टाइम सकस संतुलित आहार घेतला आणि 20 दिवसानंतर त्यांनी प्रॉपरली 2 टाइम सकस संतुलित आहार घ्यायला सुरुवात केली आणि त्यांचा महिन्याला 4 kg fat loss होत गेला आणि 4 महिन्यात 16 kg fat loss झालाय. हा अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन त्यांचा आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा कशा पद्धतीने पुढे तुमचं फॅट लॉस होत गेलं?
मग तसंच मग आता मला माहिती झालं होतं ना, की आपलं आता मी आहार घेतला आणि योगा केला, असं केलं की माझं वजन पण कमी होते म्हणून मग मी तसंच आतापर्यंत 2 टाईम योगा करते सर. मला योगा केल्याशिवाय काही हेच होत नाही. योगा करते म्हणजे कुठेही गेलं तरी मी योगाच्या टायमाला घरी येते. मग आता 2 टाईम योगा म्हणजे असं विश्वास झाला की आपल्या आरोग्य फॅमिलीमध्ये आपल्याला काही होऊ शकत नाही आता. आता मी सगळ्यांना सांगते कोणाला पण आता मला काहीच होऊ शकत नाही. कोणी काही म्हणलं तरी मला आता काहीच होणार नाही. जोपर्यंत आता
पहिलं तुम्हाला वाटत होतं की रात्री झोपेत जाते की काय, आता वाटतं का झोपेत जाऊ शकते?
नाही सर, आता म्हणते देवानं जेव्हा बोलवलं तेव्हाच जाईल. आता मी जात नाही असं. <laughs>
क्या बात आहे.
हां, आता
आणि किती वय आहे तुमचं?
46 आहे सर.
46 वर्ष वयामध्ये त्यांनी हा ट्रान्सफॉर्मेशन स्वतःचा केलाय आणि त्यांना म्हणजे 46 वयामध्येच त्यांना असं वाटत होतं की 45 मध्ये थोडक्यात योगा म्हणजेच वर्कआउट करतात. हा,
70 मला वाटत 60, 65, 70 वर्षासारखं असं मला वाटत होतं माझं काही खरं नाही सर असं वाटायचं. मी माझ्या मनालाच असं वाटायचं.
ओके,
आमच्या इथं बाळ आहे, त्या बाळाला घेऊन पण येत नव्हते मी, असे 3 महिन्याचंच होतं. मी म्हणा दुसऱ्याला द्यायची मग वर यायचं. पुन्हा खाली जायचं म्हणलं तरी बाबा तू घे, मी खाली उतरते नंतर दे. आता तिनं 2 वर्ष झाली तिला घेऊन जाते खाली आणि वर पण घेऊन येते सर. आता काही वाटत नाही.
क्या बात है.
आणि आता मला चष्म्यात पण माझ्या डोळ्यात पण असं मला पूर्ण दिसायला लागलं. आता चष्मा लावल्याशिवाय टीव्हीवर असं अक्षर दिसत नव्हते सर, आता दिसतात.
चष्मा पण होता आपल्याला,
हो. त्याच्यात पण फरक पडला सर. अक्षर असं मला दिसायचं नाही. बाहेर थोडं पण गेलं की डोकं दुखायचं त्यांना पण. आता मला काही त्रास नाही सर तसं.
डोकेदुखी पण होती आपल्याला,
हो, डोकेदुखी पण होती.
म्हणजे मायग्रेनचा प्रॉब्लेम होता.
हो.
क्या बात आहे. मायग्रेनचा पण प्रॉब्लेम होता त्यांना. हे त्यांना आठवत नाहीत आता काय काय होतं त्यांच्या शरीरात.
<chuckles> काय नव्हतं ते सांगा एकदा.
हळूहळू हळूहळू त्यांना आठवतंय. हे एवढे सारे चॅलेंजेस घेऊन जीवन आणि त्यात तुमचं 4 महिन्यामध्ये 16 kg fat loss झाल्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम त्यातले कमी झाले होते आणि मग तिथून पुढे आतापर्यंत किती फॅट लॉस झाले टोटल?
हो.
हा, पहिले 104 होतं, आता 69 आहे सर.
104 किलो वजन होतं त्यांचं, आता 69 किलो वजन आहे. हॅलो ऑल सभी गोल्डन स्टार मेंबर, 104, 104 केजी के ऊपर वाले आशा गिरा मैम अभी 69 केजी के ऊपर है. ये जरा देखिए, ये सामने है आपके, ये आशा गिरा मैम आपके सामने है. उन्होंने 35 KG fat loss 1 year में कंप्लीट किया है. हर मंथ उनका 4 केजी फैट लॉस होता है. हर मंथ, हर मंथ में 4 केजी फैट लॉस होता है. डेली कंसिस्टेंसी, हर मंथ 4 केजी फैट लॉस करके एक साल में उन्होंने 35 केजी फैट लॉस किया है खुद के बॉडी का. और उनको जो डिसऑर्डर थी, माइग्रेन जैसा प्रॉब्लम था, उनके आंखों का नंबर था, चश्मा था उनको, वात का प्रॉब्लम था, पाइल्स का प्रॉब्लम था, वांग थे, एक्नी जिसको बोलते हैं एक्नी, स्किन के ऊपर दाग धब्बे थे उनके बहुत सारे, उनके पैर में दर्द होता था, पीसीओडी का प्रॉब्लम था, उनके जो गर्भपेशी रहती उसके ऊपर गांठियां थी, थायराइड था, एसिडिटी था, अरे बाबा, और माइग्रेन जैसा प्रॉब्लम. सोने के बाद उनको लगता था कि कल मैं उठूंगा कि नहीं, क्योंकि इतनी सारी बीमारी लेके आदमी सो जाएगा और 104 केजी वजन के साथ साथ, तो सच में ऐसा होगा ही ना कि कल मैं सुबह जिंदा रहूंगी या नहीं, ये रात को सोते समय वो सोचती थी. तो इतना सारा, और हड्डियों में बहुत सारा दर्द होता था, इतने सारे चैलेंजेस लेके जिंदगी जी रही थी. मगर इस गोल्डन स्टार फैमिली के साथ जुड़ने के बाद उन्होंने पहले शुरुआत के 20 दिन एक टाइम सकत संतुलित आहार लिया, मगर उसके बाद उन्होंने प्रॉपर तरीके से 2 टाइम सकत संतुलित आहार लेके एक साल में कंप्लीट 35 केजी फैट लॉस उन्होंने किया है. तो ये ट्रांसफॉर्मेशन उनके अंदर हुआ है. तो ये ट्रांसफॉर्मेशन का राज उन्होंने बताया, ये वर्ल्ड का नंबर 1 सकत संतुलित आहार, ये गोल्डन स्टार फैमिली का वर्कआउट और डेली बेसिस के ऊपर कोच का गाइडेंस. और क्या बताएंगे आज आशा मैम कि ये इतना बड़ा ट्रांसफॉर्मेशन होने के बाद आज आपको एक साल पीछे जाने के बाद जो लगता था, आज अभी क्या लगता है आपको?
आता सर सर्व म्हणजे आरोग्य फॅमिली सगळ्यांना सर्वांना सांगेल की सगळ्यांना म्हणजे असं जिद्दीनं करायला लागते सर. आरोग्य फॅमिलीमध्ये जॉईन व्हायचं, जिद्दीनं करायचं, कोचचं मार्गदर्शन घ्यायचं, 2 टाइम आहार घ्यायचा आणि 2 म्हणजे योगा पण करायचा, असंच सगळ्यांना.
क्या बात है, बहुत
सर, महिलांना जास्त जास्त महिला कसं कंटाळा करतात, नाही बाई माझं काम राहिलं, हे राहिलं, सगळं करून आपण 1 तास तरी द्यावा पाहिजे सगळ्यांनी. म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे असं दिला तरच आपल्याला बेनिफिट मिळेल ना सर. नाही दिला ना, एक दिवस केलं, एक दिवस झोपलं तर असं होऊ शकत नाही सर तसं. आता मला एक माहिती झाली, सगळ्यांनीच, सर्व महिलांनी, सगळ्यांनी आपल्या आरोग्य फॅमिली सगळ्यांना द्यायच पाहिजे.
क्या बात.
उगं तात्पुरता जॉईन व्हायचं मग बंद राहिलं, अशांना काहीच आपल्याला हे मिळू शकणार नाही. सगळ्यांनी वर्कआउट करायचं, मार्गदर्शन ऐकल्याशिवाय बी फरक पडत नाही.
फिटनेस
सगळ्यांना आपलं दररोज पुरा कॉल संपेपर्यंत राहायला पाहिजे.
लास्ट कॉल के ऊपर रुकना भी बहुत इंपॉर्टेंट है, क्योंकि अपना माइंडसेट पॉजिटिव होता है. इनको भी लगता था पहले इससे क्या हो सकता है, क्या ऐसा कुछ होता है, क्या ऐसा कुछ होता है, ऐसा नहीं होता, ऐसा लगता था. वो शुरुआत नहीं कर रहे थे, मगर उनके जो योगा टीचर थे उनको पहले योगा गाइड करते थे और गुंजकर मैम, तो उन्होंने उनको बताने के बाद उन्होंने सुना कि चलो ठीक है, वो बोल रहे हैं तो मेरे लिए अच्छा ही होगा कुछ तो, और उन्होंने शुरुआत किया उस दिन से और परफेक्ट तरीके से करने के बाद आज इतना अमेजिंग अमेजिंग ऐसा 35 kg fat loss उनका हुआ है. और उसके साथ साथ बहुत सारी बीमारी लेके जिंदगी जी रहे थे. इतनी जिन बीमारी की लिस्ट है कि वो बता नहीं पाते, इतना बड़ा लिस्ट है. और 35 kg fat loss करके आज देखिए, वो पहला गॉगल कैसा पहनते थे, अभी कैसा पहनते. ओके, पहले वाला गॉगल उनका नंबर का गॉगल था, अभी स्टाइल बढ़िया दिखने के लिए वो गॉगल पहनते हैं, क्योंकि वो नंबर भी गया है चश्मे का, तो वो चश्मा पहनने की जरूरत नहीं. ओके, तो ऐसा ट्रांसफॉर्मेशन अपने इस गोल्डन स्टार फैमिली के अंदर भी हो सकता है, आपके अंदर भी हो सकता है. ओके, तो ये पर्सनल डिस्क्लेमर देता हूं मैं इधर, ये उनका पर्सनल डिस्क्लेमर है, ये उनका खुद का रिजल्ट है. हर किसी के बॉडी टाइप के हिसाब से हर किसी का रिजल्ट अलग अलग आ सकता है. तो ये बदलाव उनके अंदर जो हुआ है वो उनका खुद का पर्सनल है. हर किसी को अलग अलग रिजल्ट आ सकता है, आपके चैलेंजेस के हिसाब से आपको रिजल्ट आ सकता है. मगर ये गोल्डन स्टार फैमिली के अंदर आप प्रॉपर तरीके से कोच का गाइडेंस लेंगे और खुद के कोच का परफेक्ट सुनेंगे और उन्होंने जो बताया वो सकस संतुलित आहार, प्रॉपर तरीके से वर्कआउट और गाइडेंस लेंगे तो आपके अंदर ये बदलाव हो सकता है. तो thank you Gram ma'am, आपने आपका खुद का इंट्रोडक्शन दिया, आज इतना बढ़िया एक्सरसाइज गाइडेंस किया 35 kg fat loss करने के बाद और इतना अमेजिंग ट्रांसफॉर्मेशन शेयर किया, तो बहुत सारे लोगों को समझ में आया होगा कि क्या हो सकता है आपके जिंदगी में, आप कंसिस्टेंसी करते जाएंगे तो। Thank you once से वो आपका, और आपको शुभकामनाएं, ऐसे हेल्दी रहे, हैप्पी रहे. अभी 46 है तो सेंचुरी 100% कंप्लीट करेंगे हम जिंदगी जीने का. अभी रात को नींद सोने का आराम से नींद आती है, तो अभी हम जाने वाले नहीं, हम 100 साल जी के ही जाएंगे यहाँ से.
नाही सर.
गुंजकर मॅडमचे आभार मानते सर. मला असं वाटतं की गुंजकर मॅडमनं माझं सगळं आयुष्य बदलून टाकलं. म्हणजे आता माझं सगळं म्हणजे असं मनातली शंका सगळी दूर झाली. मला तिथं म्हणजे पहिलाच माझा <laughs> कोच आहेत ना, आता बी आहेत संपदा गुंजकर मॅडम, पूनम मॅडम, बहीण बांगर सर, सगळ्यांचे आभार मानते सर. मला नवीन जिंदगी मिळाल्यासारखी मिळाली सर.
येस, नवीन आयुष्य मिळाले, पुनर्जन्म झालाय त्यांचा आणि आता त्यांचं कुटुंब सुद्धा हेल्दी हॅपी आहे. तर thank you, thank you आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्याच्या. येस.
आज मला वर्कआउटची संधी दिली बद्दल सगळ्याचे आभार मानते सर. सगळ्या.